महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा नकली मंत्री, पालकमंत्री नितेश राणे हा वराह जयंती करण्याचा घाट घातलेला आहे. पण हिंदू धर्मामध्ये वराला महत्व आहे, परंतु राणे परिवार डुकराची अवलाद आहे. हा परिवार घाणीत लोळायला पाहिजे, पण यांना वराह जयंती करायचा कुठला अधिकार नाही. ज्या शिवसेना प्रमुखाने या परिवाराला न्याय दिला, परंतु तिथेच गद्दारी करून अनेक पक्ष बदलले आणि नकली बाप पैदा केला. देवेंद्र फडणवीस नावाचा नकली बाप यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्रामध्ये हिंदूमध्ये, दलित मुस्लिममध्ये भांडण लावायचं काम करायला लागले आणि पालकमंत्री असून मटक्याच्या अड्ड्यावर रेड घालायचा नकली नाटक केलेलं आहे. परंतु त्याला माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये अवैध धंदे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस शिवाय कोणाशिवाय त्यांच्या अधिकाराशिवाय चालत नाही. तरी सुद्धा प्रसिद्धी माध्यमामध्ये राहून लोकाला हिंदुत्वाच्या नावाखाली हिंदुत्वाचा बुरखा पाकडून लोकाला दमदाटी करणे आणि सत्तेतून पैसा मिळवणे आणि पैशातून सत्ता मिळवणे असे हे एकच काम आहे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना चेचल्याशिवाय सोडणार नाही.
तर हिंदू संस्कृतीमध्ये देवाने वराहाचा अवतार घेतला होता, परंतु हा कोकणातला वराह कायम घाणीत लोळत असतो आणि जेव्हा जेव्हा हा तोंड उघडतो तेव्हा तेव्हा घाणच येत निघत असते आणि तो वराह जयंती साजरी करायला लागला आहे. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. असला मंत्री, बिनकामाचा मंत्री, फक्त देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी शिवसेनेवर गरळ ओकतो, हिंदू मुस्लिमांमध्ये भांडण लावतो आणि अशा विघातक मंत्र्याला खरं तर घरी बसवलं पाहिजे, परंतु हा वराहाची जयंती साजरी करायला आहे. आम्ही म्हणतो की हा डुक्कर आहे आणि हा डुक्कर घाणीत लोळणार आहे. त्यामुळे आज शिवसेनेनं विडंबनात्मक या ठिकाणी वराह जयंती साजरी केलेली आहे.